नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. काल एका जातकांचा फोन आला होता. काही अडचणी सांगत होत्या, म्हणजे तशी परिस्थिती हलाखीचीच होती. ते बोलता बोलता सहज म्हणाले की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना चांगली काढलेली आहे, पण आम्ही आता त्याच्या दुसऱ्या हप्त्याची वाट बघत आहोत आणि केव्हा येणार आहे, केव्हा पैसे मिळतील या काळजीमध्ये त्या महिला होत्या. नाव नक्कीच सांगणार नाही आहे मी त्यांचं. तर माझ्या मनामध्ये विचार आला, का नाही आपण ह्याच्यावरतीच एक व्हिडिओ बनवूया आणि खात्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी योजना खात्यामध्ये केव्हा पैसे जमा होतील याचा आपण प्रश्न कुंडली मांडलेली आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा एक असा पर्याय आहे की जर आपल्याकडे कुंडली नसेल अवेलेबल तर तुम्ही कोणत्या वेळेला प्रश्न विचारलेला आहे त्यावेळची प्रश्न कुंडली मांडली जाते आणि त्यावरून त्याचं उत्तर शोधलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी कुंडली तयार होती ती कुंडली बरोबर त्या प्रश्नाच्या साठी बनलेली आहे किंवा नाही हे सुद्धा आपल्याला शोधता येतं. बघूया कशा पद्धतीनं बघितली जाते. मुख्यमंत्री लाडकी योजना ही योजना चांगलीच सफल झालेली आहे महाराष्ट्रामध्ये. खरोखरच लाडकीच योजना म्हटलं तरी या ठिकाणी म्हणजे हरकत नाही आहे. आणि या मध्ये ती महिला सांगत होती, आमच्या मुलाची फी भरायची आहे, ट्युशनची फी भरायची आहे, क्लासची फी भरायची आहे, शिवाय काही थोडेफार खर्च आहेत जे सामान आणायचं आहे, ज्या या जे काही खर्च होते ते या योजनेमधून पूर्ण होणारे असेच त्यांचे खर्च होते. वळूया आपल्या व्हिडिओकडे. सोळा सप्टेंबर चोवीस आणि रात्री आठ वाजून पंचवीस मिनिटांनी मला त्यांचा फोन आला होता आणि कोल्हापूर हे स्थळ आहे. त्या पद्धतीनं प्रश्न कुंडली मांडलेली आहे. बघा काय होतंय, प्रश्न कुंडली सुद्धा आपल्याला योग्य उत्तर देऊ शकते. मेष लग्न होतं आणि चंद्र कुंभ राशीमध्ये या ठिकाणी होता. आज सतरा तारीख आहे, सकाळ आहे आणि कुंभ राशीमध्ये चंद्र होता. आता आपल्याला माहिती आहे की अकरावं स्थान हे लाभस्थान आहे आणि अशी ही योजना आहे ही अशा महिलांसाठी, गरजवंतांसाठी लाभ देणारीच अशी ही योजना आहे. आणि बरोबर असा हा चंद्र सुद्धा लाभस्थानामध्ये आहे, म्हणजे जातकाचा प्रश्न हा योग्य आहे आणि लाभ केव्हा मिळणार आहे याचा जो प्रश्न विचारला होता तो कुंडली सुद्धा या ठिकाणी योग्य उत्तर या ठिकाणी दाखवत आहे. तर या ठिकाणी प्रश्न कुंडली मांडलेली आहे. इथे काय आहे, चंद्र आणि शनी या ठिकाणी युती करत आहे. चंद्र शनी युती ज्या ज्या वेळेला होते त्यावेळेला प्रत्येक गोष्ट ही उशिराने होते, योग्य वयानुसार होत नाही असा अनुभव ज्योतिषशास्त्र सांगतो.
आणि असे आणि आता आपण जर बघायला गेलो तर एक तारखेपासून पंधरा तारीख बरेच दिवस होऊन गेलेले आहेत, परंतु अजूनही खात्यावरती पैसे जमा झालेले नाही आहेत आणि बरेच जातक बरेच गरजवंत वाट सुद्धा सध्या बघत आहेत. आणि सध्या काय झालेलं आहे, कन्या राशीमध्ये केतू, शुक्र आणि मिथुन राशीमध्ये मंगळ, असं काहीसं हे थोडंसं अवघड ग्रहमान सध्याच्या दृष्टिकोनातून आपण बघत आहोत. परंतु खात्यावरती पैसे केव्हा जमा होतील त्यासाठी दोन गोष्टी आहेत. हा कन्या राशीचा शुक्र तूळ राशीमध्ये आला पाहिजे आणि मंगळ राशी मिथुन राशीमध्ये जो आहे तो मंगळ त्या ठिकाणाहून हलला पाहिजे. तो केव्हा हलणार आहे? पंचवीस सप्टेंबर नंतर ह्या गोष्टी क्लिअर होणार आहेत. याचा अर्थ आपण असं म्हणू शकतो की पंचवीस सप्टेंबरच्या पूर्वी सुद्धा हे खात्यावरती पैसे जमा होऊ शकतात आणि व्हायला हरकत नाही. जरूर प्रॅक्टिकल गोष्टी सुद्धा लोकांनी बघितल्या पाहिजेत, जसं की आधार कार्ड अपडेट करणे, बँक खातं लिंक करणे, मोबाईलशी लिंक करणे आहेत, आधार कार्डशी लिंक करणे, या गोष्टी प्रॅक्टिकली कराव्याच लागतील. परंतु ग्रहमानाच्या दृष्टिकोनातून बघता पंचवीस तारखेपर्यंत हे पैसे आपल्या खात्यावर जमा व्हायला नक्कीच हरकत नाहीत. तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या पत्रिकेबद्दल तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा काही प्रश्न असतील तरी तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. नमस्कार.